नमस्कार मंडळी, आज आपल्याकडं ना नागपूरवरून एक सत्य घटना आलेली आहे. सत्य भयकथा म्हणलं तरी चालतंय. नागपूरमध्ये एक तळं आहे बघा. त्या तळ्याच्या अवतीभोवती जे राहणारे लोक आहेत ना, त्यांचं असं म्हणणं आहे की या तळ्यामध्ये अर्ध्या रात्री विचित्र प्रकारच्या आकृत्या दिसतात. तळ्याच्या काठावर विचित्र प्रकारचे आवाज ऐकू येतात. त्या तळ्यामध्ये लिंब, बाहुल्या, जे ब्लॅक मॅजिक करतो आपण, करणी करतो, तशा प्रकारच्या वस्तू त्या तळ्यामध्ये दिसतात. म्हणजे आपण करत नाही आहे बरं का, जे लोक करतात ना, ज्या पिना असतात, बाहुल्या असतात, कुंकू असतंय, हळद असते, त्याच्या पुड्या असतात, लिंब असतात, त्या काळ्या काळ्या बाहुल्या असतात, तशा प्रकारच्या वस्तू ज्या ब्लॅक मॅजिकमध्ये यूज करतात. कोणाचे केस, कोणाच्या कपड्याचे कपडे फाडलेले तुकडे, परत चपला, बुटं, ह्या असल्या प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या तळ्याच्या काठावर पडलेल्या असतात. जरीही दिवसा ते तळं साफ केलं तरी पण एक रात्र झाली की दुसऱ्या दिवशी सकाळी त्या वस्तू तिथं दिसतात. आणि जे कोणी पण दिवसाही जे कोणी पण एखादा एकला माणूस त्या तळ्याच्या काठावर जाऊन उभा राहिला तर त्या माणसाला असं वाटतं की त्या तळ्यामधून कुणीतरी त्याला बोलावतंय आणि त्याची एवढी तीव्र इच्छा होते की त्या तळ्यामध्ये त्याला उडी टाकावीशी वाटते. त्याला असं वाटतं की तळ्यामधून कुणीतरी आपल्याला बोलवतंय आणि आपल्याला त्याच्यामध्ये डुबकी टाकायला पाहिजे. एक इच्छा, आवड, असं वाटतं की त्याला मी कधी उडी टाकू आणि कधी नाही. आणि जर एखाद्या माणसाने आपल्या मनावरचा आपा सोडून जर त्या तळ्यामध्ये उडी टाकली तर तो माणूस मेल्याशिवाय बाहेर येत नाही. नंतर फक्त त्याची डेड बॉडीच बाहेर येते फुगून. आता हे जे तळं आहे ना, हे तळं 200 ते 250 वर्षाच्या अगोदरपासून तळं आहे आणि आत्तापर्यंत या तळ्यामध्ये 150 ते 200 लोकांनी आपला जीव दिला आहे. का दिला आहे, कशामुळं दिला आहे, का कुणाला काहीच ठाऊक नाही. एक नॉर्मलसा माणूस, चांगला, त्याला कशाचीच कमी नाही, ना पैशाची, ना प्रेमाची, ना आईवडिलांची, ना नात्याची, ना गोत्याची, कुठलीही प्रॉब्लेम नाही, तोही माणूस त्या तळ्यामध्ये जीव देतो. एक चांगला सुशिक्षित माणूससुद्धा त्या तळ्यामध्ये जीव देतो. जे मी तुम्हाला संख्या सांगितली 150 ते 200 लोकांची, यांच्यामध्ये खूप खूप वेगवेगळ्या प्रकारचे लोक होते, खूप वेगवेगळ्या प्रकारचे. ज्यांना टेन्शन आहे त्यांनी पण दिला आहे, ज्यांना टेन्शन नाही त्यांनी पण दिला आहे, ज्याला प्रॉब्लेम आहे त्यांनी पण दिला आहे, ज्याला प्रॉब्लेम नाही त्यांनी पण दिला आहे. आणि आज आपल्याकडं स्टोरी त्याच तळ्याची आलेली आहे आणि त्या तळ्याचं नाव असं आहे शुक्रवार तलाव म्हणून. तिथले लोक शुक्रवार तलाव असं म्हणतात त्याला. आता बघा, ही स्टोरी ना एका खेड्यातल्या मुलीची आहे, जिचं नाव रेणुका असं आहे आणि तिचं लग्न एका राकेश नावाच्या मुलासोबत झालेलं असतं. जो राकेश असतो तो नागपूरमधला प्रॉपर राहणारा असतो आणि तो या तळ्याच्याच आसपासच्या एका कॉलनीमध्ये राहणारा असतो. तो बिचारा एका कंपनीमध्ये जॉब करतो, चांगले पगार असते.
आणि त्याचं लग्न या मुलीशी झालेलं असतं जिचं नाव रेणुका असतं. आता जी रेणुका होती ती खेड्यातली मुलगी होती, ती काही जास्त शिकलेली नव्हती, काय नाही, जी शेतामध्ये काम करते, गुरावासरांचं शेण काढते, एकदम नॉर्मलशी मुलगी कशी असते आपल्या खेड्यामधली, तशा प्रकारची ती मुलगी होती. आणि या दोघांमध्ये जे हे जुळलं यांचं लग्न ते नात्यामुळे जुळलं. जी रेणुका होती ती राकेशच्या मामाची मुलगी होती आणि राकेशचं तिच्यावर प्रेमसुद्धा होतं आणि त्या रेणुकाचंसुद्धा राकेशवर प्रेम होतं. असं समजा की प्रेम प्लस नातं प्लस पैसा या सगळ्या गोष्टी असल्यामुळे या दोघांचं लग्न झालं. आता रेणुकाला ना एक प्रॉब्लेम होती. रेणुकाच्या अंगामध्ये येत होतं म्हणे, अंगामध्ये म्हणजे ते असतं ना, अंगामध्ये आल्याच्या नंतर केस वगैरे मोकळे सोडतात बाया, हॅ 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 असला काहीतरी प्रकार असतो. असं म्हणतात की देवी अंगामध्ये आले, काहीतरी अंगामध्ये आलं, किंवा त्या देवीच्या ज्या ह्या असतात, काय मला माहिती नाही तेवढं, पण म्हणतात ना की ते अंगामध्ये येतं, तशा प्रकारची रेणुकाला प्रॉब्लेम होते. आणि त्या प्रॉब्लेममुळे ना रेणुकाला काही नाते येऊनसुद्धा गेले होते. ती प्रॉब्लेम त्या नात्यांना समजले की ते नाते म्हणायचे की नाही बाबा आम्ही लग्न करणं, नंतर लग्नाच्या नंतर काय प्रॉब्लेम झाला तर काय करावं. पण जो राकेश होता तो रेणुकावर प्रेम करायचा आणि रेणुकाही राकेशवर प्रेम करायची आणि दोघा जणांचं लग्न झालं. आता लग्न होऊन काय फारसे दिवस झाले नव्हते, त्यांचे पूर्ण जे देव वगैरे असतात फिरणं, दर्शन करणं ते सुद्धा झालं नव्हतं, सत्यनारायणसुद्धा झाला नव्हता. लग्न झालं, रेणुका घरी परतीसाठी आली आणि परतीहून परत आपल्या लग्नाकडे गेली. आता राकेश आणि रेणुका या दोघांचं जेव्हा लग्न होतं त्यावेळेस या दोघांना ना फार मोठमोठाले गिफ्ट येतात आणि ते गिफ्ट अजून त्यांनी खोललेले नव्हते. त्या राकेशने विचार केला होता की आपण काय करूयात, जेव्हा तू परतून येशील, रेणुकाला म्हणला होता की तू गावाकडे जाऊन येशील ना त्यावेळेस आपण हे सगळे गिफ्ट एका रूममध्ये बसून आपण निवांतपैकी खोलूयात. मग रेणुका म्हणले की हां काय प्रॉब्लेम नाही, आपण खोलूयात. मग परत झाल्याच्या नंतर रेणुका राकेशजवळ गेली, म्हणजे तिच्या घरी गेली, सासरी गेली आणि गिफ्ट खोलण्यासाठी सुरुवात केली. त्यांनी सगळे गिफ्ट खोलले, त्याच्यामध्ये एक गिफ्ट होतं जे फार छोटं होतं आणि ते गिफ्ट खोलल्याच्या नंतर त्याच्यामध्ये 5 चॉकलेट होत्या, 5 चॉकलेट. आणि त्या चॉकलेटचे जे कापड असतात ना ते थोडे थोडे अलग प्रकारचे दिसत होते आणि ते गिफ्ट कुणी दिलं आहे, कुणाचं नाव आहे हे कुणालाही माहीत नाही. आणि यांनी लक्ष केलं की बाबा हे गिफ्ट आपल्याला कोण दिलं होतं लग्नामध्ये, तर त्यांच्याही लक्षात आलं नाही की हे गिफ्ट आपल्याला नेमकं कोणी दिलं आहे म्हणून. मग रेणुकाला वाटलं की असेल कुणीतरी सहज त्यानं ठेवून दिलं असेल, गिफ्ट द्यायचं नसेल, छोटा असेल म्हणून त्याला वाटलं की काय गिफ्ट द्यायचं आहे, त्याच्यामुळं त्याने आपल्यासमोर येऊन गिफ्ट दिलं नसेल, तसं ठेवून दिलं असेल, असं राकेशला आणि रेणुकालाही वाटलं. मग दोघा जणांनी ते गिफ्ट खोललं. गिफ्ट खोलल्याच्या नंतर त्याच्यामध्ये चॉकलेट्स, पण चॉकलेट्सचे जे वरचे भाग असतात बघ असे कात्री कात्रीसारखे, त्याच्यामध्ये ना थोडा थोडा लालसर कलर होता. आणि ते रेणुकाच्या लक्षामध्ये आलं की ती रेणुका म्हणली की कलर कसा लालसर आहे हो, थोडा वेगळा वेगळा विचित्र वाटतोय. राकेश म्हणला की काही नाही, असेल काही त्याचं हात वगैरे लागला असेल कुंकवा कुंकाचा. पण रेणुकाच्या मनामध्ये ना थोडीशी भीती होती की असं कसं कुंकू लागेल ना, आहे का नाही कापडाला, ते पण चॉकलेटच्या. रेणुका थोडी दचकू लागली. राकेशने ते चॉकलेट हातामध्ये घेतलं, फाडलं आणि राकेशने अर्धं खाल्लं आणि अर्धं रेणुकाला दिलं खाण्यासाठी. आणि दोघा जणांनी ते सगळे चॉकलेट खाऊन टाकले, पाचीचे पाची पण चॉकलेट खाऊन टाकले दोघा जणांनी. मग आता यांनी सगळे गिफ्ट वगैरे खोलले, सगळे आवरलं गिवरलं सगळं. आता यांना देव करायला जायचं होतं दर्शन करण्यासाठी. बघा, हिंदू धर्मामध्ये ना लग्न झाल्याच्यानंतर जी जोडी असते ती देवाधर्माला जाऊन येते. मग दोघंही जणं दर्शन वगैरे झालं, 2-3 दिवस झाले. 2-3 दिवसाच्या नंतर सत्यनारायण वगैरे झाला आणि निवांतपणे जी पहिली फर्स्ट नाईट असते त्या रात्रीला दोघेजणं एका रूममध्ये आले. आता दोघंही जणं खूप खुश होते की आपली पहिली रात्र आहे, पहिली रात्र आहे, खूप एन्जॉय करायचं, मन भरून प्रेम करायचं, अशा प्रकारचे. मग त्यांनी जेव्हा जी सुरुवात केली ना, त्याच्या जस्ट 5 सेकंदाच्या नंतर राकेशचं पोट दुखायला लागलं आणि पोट एवढं जोरात दुखायला लागलं की त्याच्या पोटामधून असं कुणीतरी असं त्याला ओढून धरतंय अशा प्रकारे त्याचं पोट दुखायला लागलं. आपल्या पोटाच्या वरचं जे कातड असतं ना, ते असं आत ओढल्या जाऊ लागलं, अशा प्रकारचं पोट त्याला दुखू लागलं. आता जी रेणुका आहे ती पटकन त्याच्यापासून दूर झाली की बाबा असं का होतंय. तिने कपडे वगैरे घातले, राकेशला कपडे वगैरे घालायला लावले. ती रूमच्या बाहेर आली, तिच्या सासूला म्हणली की आई, आपल्या त्यांच्यासोबत थोडी प्रॉब्लेम होती, तुम्ही चला ना, त्यांचं पोट दुखतंय. जेव्हा ही रेणुका बाहेर गेली त्यावेळेस राकेशचं पोट ना एकदम नॉर्मली असं थांबलं, काहीच न झाल्यासारखं. मग त्याची आई आली, रेणुका आली. मग रेणुका त्याच्या आईला म्हणते राकेशच्या की आई बघा यांचं पोट दुखतंय. राकेश म्हणला की काय नाही प्रॉब्लेम, राहिलं म्हणला. मग असे दुखू लागलो खूप, अचानक काय झालं तर काय माहीत, काय जेवणा वगैरेमध्ये काय गेला असेल, त्याच्यामुळं झालं असेल काहीतरी, पण आता रिलॅक्स राहिल्यासारखं वाटतंय. मग असं म्हणल्याच्या नंतर जी राकेशची आई आहे ना ती तिथून निघून जाते. आता रेणुका परत तिथं शेजारी बसते त्याच्या. आता फर्स्ट नाईट म्हणल्याच्या नंतर कसं आहे ना, कंट्रोल होत नाही, त्यामुळे राकेशनं पटकन रेणुकाला जवळ ओढलं आणि पुन्हा तो ते कार्य करण्यासाठी सुरू केलं त्यानं. ते सुरू करता करताना अचानक 5-7 सेकंदाच्या नंतर रेणुकाचं पोट दुखायला लागलं आणि तिचं पोट सेम त्याच प्रकारे दुखायला लागलं, कोणीतरी ओढून घेते म्हणून. राकेश थोडा थांबला, म्हणजे थोडं तिला हे केलं आणि थोडासा दूर राहिला आणि विचार करू लागले की मगाशी माझं पोट दुखलं आहे, हिचं आता पोट दुखलं आहे, हे झालं कसं काय. तो रूमच्या बाहेर गेला टॅबलेट आणण्यासाठी आणि टॅबलेट घेऊन रूमच्या आत आला तर बघितलं तर रेणुका बेडवर बसलेली होती. ब्लाऊज वगैरे पूर्ण घातलेलं होतं, साडी अर्धवट सुटलेली होती, डोक्याचे केस सुटलेले होते आणि ती बसली अशा विचित्र प्रकारे होती की केस सगळे समोरून पडलेले होते. ते म्हणतात ना अंगात आल्याच्या नंतर माणूस कसं बसतं तशा प्रकारे ती तशा प्रकारे बसली होती. आणि तिचे जे पाय होते ना ते एकदम असे अपोजिट साईड होते, असं आपण बसतो ना नॉर्मली टोंगळ्यावर तशा प्रकारचे होते, पण तिचे दोन्ही पाय असे एकदम अपोजिट साईडला. नॉर्मली दोन्ही पाय आपले बरोबर राहतात एकावर एक ठेवलेले असे, पण तिचे पाय थोडे अपोजिट साईडला होते. तर असं बघितल्याच्या नंतर ती एकदम शांतपणे मान खाली घालून असे समोर डोक्याचे केस पडलेले. राकेशला वाटलं की हा काय प्रकार आहे रेणुकाचा. राकेश हळूवार रेणुकाच्या शेजारी जाऊन बसतो आणि रेणुकाच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, रेणुका काय झाले तुला, तू अशी का बसलेस? राकेशचा हात जसा तिच्या खांद्यावर होता ना, त्याच प्रकारे रेणुकाचं जे शरीर आहे ना ते कापायला लागलं. थंडी वाजल्याच्या नंतर कसं शरीर असं थरथर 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 कापते, तशा प्रकारचं शरीर राकेशला जाणवायला लागलं की तिचं शरीर कापते म्हणून. तो हात काढतो आणि केसाच्या आतून हात घालतो आणि तिच्या गळ्याला हात लावतो, तर तिचं शरीर खूप जास्त तापलं होतं. तो तिच्या तोंडावर आलेले केस हे करतो, मागं सारतो. ती हळूवार अशी राकेशकडे बघते, एकदम अशी तिचं मान पण हलत होती, हात पण हलत होते, पाय पण हलत, म्हणजे सगळं शरीरच हलत होतं तिचं. ती तशा कापत्या शरीरामध्ये राकेशकडे बघते तर राकेशला थोडं विचित्र वाटतं, कारण की जे रेणुकाचे जे बुबळं होते ते थोडे बदलल्यासारखे वाटत होते. नॉर्मली माणसाचे बुबळं कसे असतात, असे गोल राऊंड शेपमध्ये असतात, पण तिचे बुबळं ना असे थोडेसे एखाद्या मांजरासारखे झाले होते. तेवढे पण नाही झाले होते, नॉर्मली सहजासहजी कोणी जर असं सहज पाहिलं तर त्याला समजणार नाहीत. पण राकेश नेमका तिच्या डोळ्यातच बघत होता आणि अगदी जवळून बघत होता. तर राकेशला कळालं होतं की बुबळं थोडेसे असे चेंज झालेले आहेत आणि जे बुबळाच्या साईडचे जे व्हाईट व्हाईट असतं ना ते थोडंसं लालसर लालसर झालं होतं. तर राकेशला वाटलं की यार तब्येत फार खराब झालेली आहे अचानक. राकेशनं काय केलं, तिची साडी वगैरे बरोबर केली आणि तिला बेडवर झोपी घातलं. ती तशीच झोपी गेली, ती काही बोलत नव्हती, काही नव्हती. तिच्या डोक्यावर त्या राकेशनं थापटलं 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 आणि रेणुका काही वेळात ती झोपी गेली. आता त्या रात्रीनं दोघे जण शांत झोपी गेले. दुसरा दिवस उजाडतो, राकेश रूमच्या बाहेर येतो, पण रेणुका उठत नाही. राकेशची आई म्हणते की काय झालं, रेणुका अजून उठली नाही? राकेश म्हणतो की नाही आई, तिची तब्येत खराब झाली होती, रात्री तिला ताप आला होता, हिव आली होतं आणि त्याच्यामुळे जरा ती झोपलेलीच आहे. मग राकेशच्या आईला असं वाटलं की अरे ताप हिव आले, मग दवाखान्यात न्यावं लागेल ना, उठव ना तिला. राकेश म्हणला की थांब थोडं झोपू दे तिला, झोपेतून उठल्याच्या नंतर नेऊ आपण दवाखान्यामध्ये. 1-1.5 घंट्याच्या नंतर रेणुका उठते आणि अलगद त्या रूमच्या बाहेर येते. आता ती बाहेर आल्याच्या नंतर ज्या प्रकारे नॉर्मली ती राहत होती ना तशा प्रकारे ती आता यावेळेस नव्हती. तिचा जो स्वभाव होता ना तो तो अलग अलग झाला होता, कसा तरी असा विचित्र. तिची जी चालण्याची चाल आहे ना ती पण खूप चेंज झाली होती. नॉर्मली रेणुका एकदम हसत खेळत राहायची, नॉर्मली यायची जायची आणि असं तिचं जे चालणं होतं ते पण थोडं विचित्र फ्रेंडली टाईप होतं. पण यावेळेस कशी तरी अशी आखडत आखडत चालू लागली आणि जी मान होती तिची ती अशी थोडीशी अशी अशी आपले जे खांदे असतात ना असे अशी अशी धरून चालू लागली, अशी अशी मान चालू लागली आणि तिचे जे केस वगैरे ते अजून पण मोकळे होते. आता ती रूमच्या बाहेर आल्याच्या नंतर रेणुकाची जी सासू आहे ती तिला म्हणते की बाई रेणुका, तू आंघोळ वगैरे कर, आपण दवाखान्यामध्ये जाऊयात. रेणुका फक्त अशी मान हलवते आणि नहाणीकडे जाते, सरळ नहाणीकडे. तिला बोलत नाही की हो आई, हो सासूबाई, काही म्हणत नाही. सरळ नहाणीमध्ये जाते, आंघोळ करते, आंघोळ करून बाहेर येते आणि बाहेर आल्याच्या नंतर जी रेणुका आहे ना, तिचं नवीन लग्न झालं होतं. ती आल्याच्या नंतर नॉर्मली साडी घालत नाही, ती घालते लुगडं. तिच्या घरामध्ये एक आहेराचं लुगडं होतं, ते लुगडं अलमारीतून बाहेर काढते आणि लुगडं घालते ते.
आणि मग रूमच्या बाहेर येते. तशाच पद्धतीनं जशी पहिले चालत होती तशी खांदे वर करून, मान थोडी खाली करून असं एकसारखं बघत बघत ती बाहेर गेली. आता जी रेणुकाची सासू होती तिला थोडं विचित्र वाटलं, नवीन मुलगी आहे, हिला कसं लुगडं माहीत आहे, कारण की रेणुकाच्या सासूलाच आतापर्यंत लुगडं घालता येत नव्हतं, तर रेणुकाने कसं लुगडं घातलं. तरी पण रेणुकाच्या सासूने विचार केला की हा खेड्यामधली मुलगी आहे, तिच्या आईचं बघून घातलंही असेल लुगडं, काय सांगावं, तिच्या आईने शिकवलं असेल. मग रेणुकाचा नवरा, रेणुकाची सासू हे दोघंजणं कारमध्ये जाऊन बसले. हिला म्हणले की चाल आपल्या कारमध्ये बस, आपण दवाखान्यामध्ये जाऊयात. आता रेणुका याच्या अगोदर पण कारमध्ये बसली होती, ती काय तेवढी पण येडी नव्हती की तिला कारचा गेट उघडता येत म्हणून. ती कारपाशी गेली आणि एकसारखी उभी राहिली. उभी राहिल्याच्या नंतर जो राकेश आहे तो वाट बघू लागला की अगं बस ना गाडीमध्ये, पटकन जायचं आहे आपल्याला. रेणुका एकसारखी त्या गेटपाशीच उभी होती. ती रेणुका राकेशकडे बघते आणि बोटानं असं त्या गेटकडे दाखवते की जसं की त्याला उघडता येत नाही. मग राकेश थोडा कन्फ्युजनमध्ये झाला की हे काय नेमकं करते, हिला झालं आहे काय नेमकं, मला तर काय कळत नाही आहे. राकेशला थोडा राग आला. राकेश त्याला म्हणला, थोडा धावला की अरे तू काय कधी बसली नाहीस का, बस की पटकर, रस्त्यावर किती वेळ उभं राहायचं आहे. रेणुका तरी स्वतः त्या गेटकडे हात दाखवू लागली. राकेशला वाटलं की चला बाबा, बीमार पडलेली आहे, नखरे करत असेल थोडीशी. राकेश उतरला खाली, गेट उघडलं आणि तिला मागच्या सीटवर बसवलं. समोर आई बसलेली होती. मग हे हॉस्पिटलमध्ये जातात, डॉक्टरला दाखवतात, डॉक्टर तपासतात वगैरे. डॉक्टर म्हणतात की काही तर प्रॉब्लेम नाही आहे, नॉर्मल ताप आहे, थोडंफार मेडिकल वगैरे देतात आणि घरी पाठवतात. घरी पाठवल्याच्या नंतर जी यांची दुसरी नाईट होती ही, त्यावेळेस पण तिची काय तब्येत तेवढी व्यवस्थितशीर नव्हती. गोळ्या वगैरे तिनं खायच्या होत्या. राकेशने त्या गोळ्या आणल्या, त्याच्यासमोर ठेवल्या आणि राकेशने तिला समजावून सांगितलं की बघ, या पॉकेटमधली एक गोळी आहे, या पॉकेटमधली एक गोळी आहे, एक एक गोळी खा आता आणि नंतर मग उद्यापासून तसं चालू कर खाणं, बरोबर आहे, तुझी तब्येत राहत नाही तोपर्यंत. आणि राकेश काय थोडे पॅन्ट वगैरे, शर्ट वगैरे, ते टी शर्ट बदलू लागला, घालू लागला, नाईट पॅन्ट वगैरे. रेणुका काय करते, ज्या पॉकेट दिलेल्या आहेत गोळ्या, त्या सगळ्या गोळ्या काढते आणि एकदाच खाऊन घेते. टोटल 3 पॉकेट असतात गोळ्यांचे आणि प्रत्येक पॉकेटामध्ये 15-15 गोळ्या असतात, 15 दिवसाच्या, म्हणजे सॉरी 15 दिवसाच्या नाही, 7-8 दिवसांच्या गोळ्या असतात त्या. त्या सगळ्या गोळ्या काढते आणि एकदमच खाऊन घेते. राकेश जवळ येतो, राकेश बघतो की सगळ्या गोळ्या इथं म्हणजे पॉकेट रिकामे पडलेले इथं. राकेश तिला विचारतो, रेणुके तू काय गोळ्या फेकून दिल्यास काय? रेणुका अलगद तिच्याकडे बघते अशी, खाल्ल्या, फक्त एवढंच खाल्ल्या. राकेश कन्फ्यूज झाला, तू गोळ्या खाल्ल्या? अरे काय पागल झालीस का काय तू, एवढ्या गोळ्या खातात?
खाल्ल्या काय होत नाही, काय होत नाही, एवढ्या गोळ्या खाल्ल्या काय होत नाही, अशी रेणुका राकेशला बोलायला लागली. तिचं बोलणं, तिची ट्यून खूप चेंज झाली होती. राकेश आरबाळा, यार तू कसं बोलतीयस, तुला काय झालं मला सांगती का? राकेश पलंगावर गेला, तिला आपल्या छातीवर थोडंसं डोकं आणलं तिचं आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत फिरवत म्हणली, तुला काय झालंय, तू अशी का बोलतीयस? ते म्हणले मला जायचंय. राकेश म्हणला, तुला जायचंय? तुला करमत नाही का इथं? तुला तुझ्या बाबांकडे जायचंय का? तसं सांग ना मला, उद्या जा. मग म्हणली की माझे बाबा मेले, माझे बाबा मेले, अशी त्याची बायको राकेशची बायको रेणुका बोलते. राकेश म्हणतो, का तुझे बाबा जिवंत आहेत, जिवंत आहेत ते, मेले नाही आहेत, तू असं का म्हणतीस? पुन्हा म्हणते, मला माझ्या बाबाकडं जायचं आहे, मला माझ्या बाबाकडं जायचं आहे. राकेश म्हणतो, काय वेड्यागत बोलतीस रेणुका, तू पागल वगैरे झाली आहेस का? रेणुका खटकर उठते, म्हणजे असं की तिच्या अंगामध्ये एकदम असा पावर आला, करंट आला, एकदम झपकर उठते, दरवाजा उघडते, कन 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 दरवाजामधून बाहेर पडते तिच्या प्लॉटमधून आणि रस्त्यानं चालायला लागते. आता जो राकेश आहे तो ओरडतो, जोरात ओरडतो. पहिले तर हळू नाक म्हणतो, रेणुका वापस ये, रेणुका परत ये, पण रेणुका ऐकत नाही, जोरात निघते. जेव्हा त्या प्लॉटच्या बाहेर निघते त्यावेळेस राकेश जोरात हाक मारतो. राकेशचा आवाज ऐकून राकेशची आई आणि राकेशचे वडील उठतात. ते रेणुकाच्या पाठीमागं चालतात. रेणुका कन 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 रस्त्यानं चालते आणि ती चालते कोणीकडं, ते शुक्रवार तलावाकडं, एकसारखी कन कन कन. रात्रीचे 10:30 ते 11 वाजलेले होते त्या टायमाला. ती एकदम कन कन चालते, अंगामध्ये लुगडं घातलेलं, तिची दोन्ही खांदे असे आणि एकदम असं चालते जसं की एखादा माणूस चालतोय, अशा प्रकारे ती रेणुका चालत होती. त्या तलावापाशी जाते, तलावाच्या कडेला उभं राहते. आता राकेशची आई जी होती ना ती भिवू लागली. तिला माहीत होतं की या तलावामध्ये काय आहे काय नाही आणि असं होऊ शकतंय आणि थोडे विचित्र प्रकारे ते घडू शकतात. राकेशची आई राकेशला म्हणते की अरे राकेश, पटकर तिला पकड आणि इकडं वापस घेऊन ये, काय झालं तर बरं वाईट. राकेश तिच्यापाशी जाईपर्यंत आणि तिला हात लावेपर्यंत रेणुकाने उडी खाल्ली तलावामध्ये मधात. राकेश पण कुठलाही न विचार करता तलावामध्ये उडी खातो. सुरुवातीला त्याला रेणुका सापडतच नाही, कुठं गेली कुठं नाही ते. राकेश एकदा खाली जातो, वर येतो, बघतो, थोडं इकडे तिकडे बघण्याचा प्रयत्न करतो. कम्प्लिटली 2 ते 3 मिनिट राकेशला रेणुका दिसत नाही आणि 2 ते 3 मिनिटाच्या नंतर राकेशला रेणुका मध्य तलावामध्ये दिसते, बुडताना बाहेर निघताना, बुडताना बाहेर निघताना तिचे हात दिसत आहेत, ती दिसते. राकेशमध्ये जितकी पण ताकद आहे ना तेवढ्या ताकदीनं तो रेणुकापाशी जातो, तिच्या हाताला पकडतो, त्या तलावाच्या बाहेर काढतो आणि तलावाच्या बाहेर काढल्याच्या नंतर रेणुका खोकलते, तिच्या तोंडातून पाणी बाहेर निघतं, ती घाबरतीये आणि म्हणते की मी इथं कशी आले, मला कुणी आणलं इकडं, मी कशी आले. ती इतकी इतकी भयानक पद्धतीनं भीती आहे की खूप जास्त भयानक पद्धतीने. राकेशची आई, राकेशचे बाबा रेणुकाला उचलून घरी नेतात.
दुसऱ्या दिवशी दवाखान्यामध्ये नेतात, उपचार होतात. उपचार झाल्याच्यानंतर ती घरी येतात. परत रेणुका अशी नॉर्मली हे असते, झोपलेली असते पलंगावर. राकेश तिच्याजवळ येतो आणि तिला विचारतो की तुला काय झालं होतं? रेणुका म्हणते मला खरंच माहीत नाही मला काय झालं होतं ते. मला तर असं वाटतं की मी आता नुकतीच झोपेतून उठली. आणि रेणुका तेव्हापासून बोलू लागली जेव्हापासून ती ज्या पहिल्या रात्री झोपली होती ना, तिला ताप आली होती, त्या क्षणापर्यंत तिला सगळं आठवतंय. तुम्ही बाहेर गोळी आणण्यासाठी गेले होते, माझ्या पोट दुखू लागलं, नंतर काय झालं, नंतर मी डायरेक्ट तळ्यामध्ये कशी आले, त्या त्या टायमाच्या आणि या टायमाच्या मधात जे काही झालं होतं ते रेणुकाला अजिबात माहीत नव्हतं. असं वाटत होतं की रेणुकाच्या अंगामध्ये दुसरी एखादी आत्मा घुसलेली आहे आणि ती आत्मा रेणुकाच्या अंगामध्ये टेम्पररी राहिली होती आणि नंतर तिला त्या तळ्यामध्ये जायचं होतं, त्यामुळे रेणुकाच्या साहित्यानं ती आत्मा तळ्यामध्ये उडी टाकते. आणि जर त्यावेळेस रेणुकाचा नवरा तिच्या पाठीमागं गेला नसता आणि रेणुका जर दिसली नसती, रेणुकाला जर वाचवलं नसतं, तळ्याच्या बाहेर काढलं नसतं, तर रेणुका या जगामधून गेली असती. आता एक या फॅमिलीचा महाराज होता ओळखीचा, तो आला आणि त्याने हे सांगितलं की बाबा असं होऊ शकतंय. मग जे रेणुकाचा नवरा आहे राकेश, त्यांनी तिथलं घर चेंज केलं, कारण की ते तिथं भाड्यानं राहत होते, प्लॉट घेतलेला होता त्यांनी तिथं. त्यांनी ते घर चेंज केलं आणि दुसरीकडे राहायला गेले. तेव्हापासून आतापर्यंत त्यांच्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम नाही आलेली. एक मुलगासुद्धा आहे त्यांना. तर मंडळी, आपली स्टोरी आता इथं संपते. स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID दिलेला आहे आणि एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर तुम्ही मला पाठवू शकता, ज्याच्यावर तुम्हाला सोपं पडेल त्याच्यावर. भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.